नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुमचं नाव?
माझं नाव कृष्णा प्रताप अपार.
गाव?
मादनी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
किती एकर हरभरा आहे तुमचं?
5 एकर.
बरं, हरभऱ्यामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी काय परिस्थिती होती?
हरभऱ्याचं झाड खालून पिवळे पानं व्हायला होते.
हां हां.
आणि तुमच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पॉलिगोल्ड, रोको आणि सेप्टोसायक्लिनचा फवारा केला, ड्रेसिंग केली त्याची.
हां हां.
तर आज अशी परिस्थिती आहे की झाड मुळापासून हिरवं आहे.
अच्छा.
शेंड्यावर.
आणि या त्या फवारणीनंतर काहीच केलं नाही याला?
एक फवारणी केली ती टॉनिकची.
अच्छा, बरं. पण बुरशीनाशक काही घेतलेलं नाही?
नाही.
बरं. तर पाटील बापा पण आहेत आपल्यासोबत. तुमचा काय अनुभव राहिला याच्यामध्ये?
नाही, मलाही एकदम स्टॉप वाटलं आहे. म्हणजे पहिला हां, ती एकदम थांबली.
अच्छा, म्हणजे जी सुरुवात झाली होती सुरू मरची, थांबली जागेवरच आहे ना?
हो, आणि झाड एकदम हिरवगच्च बनलं मुळापासून.
अच्छा, म्हणजे डेव्हलप झाले झाड.
डेव्हलप झालं.
मरमध्ये किती फरक वाटतो तुम्हाला?
मरमध्ये तर
मरमत 90% फरक वाटला साहेब.
90% फरक वाटला आहे ना. तुम्ही फवारणी करतायत तर तुम्ही आता जवळ याल थोडं. इतर शेतामध्ये तुम्ही फिरले, आता सगळ्या शेतामध्ये फवारणी करता, तर काय फरक वाटला तुम्हाला?
हे प्लॉट चांगले वाटले.
नाही, पलाट जरा चांगला वाटला ना पुन्हा.
अच्छा.
हां.
अगोदर पाहिला होता तुम्ही?
मग.
तेच होते ना.
दोन्हीमध्ये फरक आहे ना?
हां.
अच्छा, बरं. आता ह्या हरभऱ्यामध्ये एक विशेष आपण पाहू शकतो, ही जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये काय काळजी घेतली पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे अशा अवस्थेमध्ये पाणी जे आहे ते द्यायला नको. थोडंसं ढगाळ वातावरण पण निघतं आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथे फवारणीची खूप गरज आहे. फवारणीमध्ये ढगाळ वातावरण असल्या अळीसाठी आपल्याला औषध घेणं फार गरजेचं आहे. आणि दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की ह्या काळामध्ये फुलं जी आहेत तर फुलांची काळजी घेणं फार महत्त्वाची. जशी या कळ्या लागल्या आहेत तर या कळीनंतर ढगाळ वातावरणामध्ये दांडी पिवळी होऊन गळण्याचं खूप प्रमाण असतं. तर त्यासाठी पण आपल्याला त्यामध्ये बोरॉन आहे, झिंक आहे, हे घेणं फार गरजेचं आहे. जेव्हा घाटा पडतो तर त्या घाट्यामध्ये जीव चांगला पडावा, दोन्ही घाटे दाणे त्या घाट्यामध्ये असावे, तर त्याकरता आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. तर आपण ह्यापुढील जे फवारणी आहेत त्यामध्ये अळीसाठी इव्हिसेंट, ॲम्प्लिगो ही कीटकनाशक घेत आहोत. आणि दुसरं म्हणजे डबल गोदरेजचं आणि बोरॉन आणि ओकिओ याची फवारणी आपण ह्या स्टेजमध्ये घेतो आहे. तर नक्कीच यानंतर परत व्हिजिट करूया आणि ह्या हरभऱ्यामध्ये काय फरक जाणून आला ते पाहूया. धन्यवाद.